5 मुलांक म्हणजे संधी, पण ती संधी योग्य रस्त्याने चालली तरच ती यशात परिवर्तित होते असं म्हणतात. कोणत्याही महिन्याच्या 5, 14 किंवा 23 तारखेला जर तुमचा जन्म झाला असेल तर थांबा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या तारखांपैकी कोणत्याही तारखेला तुमचा जन्म झाला असेल तर तुमचा मुलांक 5 आहे आणि 5 मुलांक म्हणजे बुध ग्रहाचं राज्य. पण हा बुध ग्रह जितका बुद्धिमान आहे तितकाच तो खेळकरही आहे, जितका बोलका आहे तितकाच चंचलही आहे. 5 मुलांक असलेल्या लोकांचं खऱ्या अर्थाने व्यक्तिमत्व कसं असतं, त्यांच्या यशाचं रहस्य काय आहे, अपयशाची कारणं कोणती आहेत आणि त्यावर काय काय उपाय करू शकतो याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. 5 मुलांक असलेल्या लोकांच्या डोक्यात कायम कल्पनांचा कल्लोळ चालू असतो. एकाच वेळी 3-4 गोष्टींचा विचार करू शकणं हे फक्त 5 मुलांक असलेल्या लोकांना शक्य असतं. त्यांच्यावर बुध ग्रह राज्य करतो, जो ग्रह बुद्धिमत्ता, संवाद, गणित, तर्कशास्त्र, व्यापार, लेखन आणि पत्रकारिता यांचा कारक आहे. यामुळेच 5 मुलांकाचे लोक चाणाक्ष, वक्तशीर आणि अतिशय आकर्षक व्यक्तिमत्वाचे असतात. कोणतंही संभाषण रंगवायचं असेल, गप्पांच्या मैफिलीत वर्चस्व गाजवायचं असेल तर हे लोक मागे राहत नाही. पण याच चंचल स्वभावामुळे या लोकांचं मन स्थिर नसतं. सतत काहीतरी नवीन, काहीतरी वेगळं आणि काहीतरी बदल घडवत राहणं त्यांना खूप आवडतं. यामुळेच काही वेळा ते फार अस्थिर, अधीर आणि विस्कळीत वाटू लागतात. यांचं व्यक्तिमत्व एकदम आकर्षक असतं. इतरांना सहज पटवणं, त्यांचं मन जिंकणं किंवा आपल्या बोलण्यातून विश्वास निर्माण करणं हे गुण त्यांच्या रक्तातच असतात. म्हणूनच 5 मुलांक असलेले लोक चांगले विक्रेते, अभिनेता, लेखक, शिक्षक किंवा डिजिटल माध्यमातले प्रभावशाली कंटेंट क्रिएटर्सही होऊ शकतात. पण त्यांचं मन एका गोष्टीवर फार काळ टिकत नाही. कित्येक वेळा 5 मुलांकाचे लोक उत्तम सुरुवात तर करतात, पण मध्येच कंटाळा करतात आणि ते दुसऱ्या गोष्टीकडे वळतात. ही चूक त्यांच्या यशात अडथळा ठरू शकते. पाहायला गेलं तर 5 मुलांकाचे लोक सहजपणे ध्यान करू शकत नाही. पण यावर उपाय म्हणजे या व्यक्तींनी प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि विशेषतः ओम ब्राम ब्रीम ब्रौम सह बुधाय नमः या मंत्राचा दररोज 108 वेळा जप करणं अत्यंत प्रभावी ठरू शकतं. बुध ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी बुधवारचं व्रत, हिरव्या वस्त्रांचा वापर, मूगडाळीचं दान आणि गायत्री मंत्राचा जप या गोष्टी अत्यंत शुभ ठरू शकतात.
5 मूलांकाच्या लोकांनी आपली ऊर्जा एका योग्य दिशेने केंद्रित केली तर ते अत्यंत यशस्वी, नावाजलेले आणि समृद्ध जीवन जगू शकतात. या मुलांकाचे लोक खूप सुसंवादक असतात, पण अनेकदा त्यांच्या बोलण्यात अतिशयोक्ती, थोडा खोटेपणा किंवा दिखावा आढळतो, जे पुढे जाऊन त्यांच्या प्रतिमेला बाधा आणू शकतो. त्यामुळे त्यांना प्रामाणिकपणा, संयम आणि स्पष्टता यावर विशेष लक्ष देणं खूप आवश्यक आहे. त्यांचं प्रेमजीवन रंगतदार असतं, पण स्थिरतेच्या अभावामुळे कधीकधी नातं मोडकळीसही येऊ शकतं. ते फार जलद प्रेमात पडतात आणि तितक्याच वेगाने पुढेही जातात. म्हणूनच 5 मूलांकाच्या लोकांनी नात्यांमध्ये खोल विचार, समर्पण आणि संयम यांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे. या मुलांकाचे लोक आरोग्याच्या दृष्टीने फार त्रास सहन करत नाही, पण चंचल जीवनशैलीमुळे पचनतंत्र, नर्व्हस सिस्टीम आणि त्वचेसंबंधी विकार यांचा त्रास त्यांना होऊ शकतो. त्यांना डाएट, वेळेवर झोपणं आणि मेडिटेशन सारख्या शिस्तबद्ध जीवनशैलीचा अवलंब करणं खूप गरजेचं आहे. एकाच वेळी अनेक गोष्टी हाताळण्याच्या इच्छेमुळे ते थकून जातात. त्यामुळे त्यांना विश्रांती, मनशांती आणि आत्मिक शुद्धता यावर भर देणं गरजेचं आहे. पैशाच्या बाबतीत हे लोक फार हुशार असतात. त्यांना कुठे कमवावं, कसं वाचवावं हे चांगलं कळतं, पण अधीरपणा, गोंधळ आणि जुगारी वृत्तीमुळे त्यांना नुकसानही सहन करावं लागू शकतं. म्हणून 5 मूलांकाच्या लोकांनी आर्थिक निर्णय घेताना संयम बाळगणं आणि दीर्घकालीन योजना करणं खूप महत्त्वाचं आहे. बुध हा वाणीचा ग्रह मानला जातो आणि म्हणूनच 5 मूलांकाच्या लोकांनी श्री विष्णू सहस्त्रनाम किंवा विष्णू गायत्री मंत्र यांचा जप केल्याने त्यांना मनशांती, संवाद शक्ती आणि आत्मिक उन्नती मिळू शकते. विशेषतः बुधवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास विष्णू मंदिरात जाऊन 11 नारळ वाहणं हा एक अत्यंत प्रभावी आणि बुधग्रहाला प्रसन्न करणारा उपाय ठरू शकतो. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही तुमचा प्रश्न लिहू शकता. त्याचसोबत व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, 5 मुलांक असलेल्या तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर 6 मुलांकाबाबतचा व्हिडिओ आपण आधीच लोकमत भक्तीच्या यूट्यूब चॅनलला टाकलेला आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 7 मुलांकाच्या व्यक्तींचं भविष्य, त्यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या उपाययोजना जाणून घेणार आहोत. तोपर्यंत असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.